अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुझ्या मनाप्रमाणे ज्या गोष्टी घडत नाहीत त्यासाठी विचार करणे थांबव, कारण देव तुझी प्रार्थना ऐकत आहे आणि त्या प्रार्थनेचे उत्तर तुला लवकरच प्राप्त होऊन तुझी ती इच्छा पूर्ण होण्याचे आशीर्वाद देत आहेत. ते तुझ्या मार्गात आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू निघालास की दिवसाचे नियोजन आखतोस आणि त्यानुसार कार्य करतोस, प्रयत्नही करून पाहतोस, पण कधी कधी तुझे मन निराश होऊन त्या काही गोष्टी तू करू न शकल्यामुळे तुझ्या मनात ते नैराश्य जागृत होते. त्यामुळे आज मी तुला काही संदेशाच्या माध्यमातून सांगायला आलो आहे की तू योजना बनवताना त्याच बनव ज्या तुझ्याने पूर्ण होतील. कधी कधी काही गोष्टी या देवावरही सोडाव्या. कधी कधी तुम्ही नियोजन केलेले कार्य पूर्ण होतेच असे नाही, ही शंका तुमच्या मनात उभ्या राहतात आणि तुमचे मन विचलित होते. बाळांनो, तुमच्या कार्यात अधिक मन लावणे सुरू करा. तुम्हाला देवाने दिलेल्या कार्यामध्ये अधिक प्रेम जागृत करा, कारण ते कार्य तुम्हाला देवाने निवडून दिलेले आहे. त्यात जर तुम्ही अधिक लक्षपूर्वक कार्य कराल तर तुम्ही अधिक पुढे जाण्याची शक्यता अधिक आहे. स्वामी म्हणतात, मी तुला आशीर्वाद गुणाकाराने प्राप्त करून देईन, पण तू विश्वासाने पुढे चालत राहा. कार्य करणाऱ्याला प्रत्येक ठिकाणी अडीअडचणी येतात, पण त्यासाठी घाबरून जाऊन चालत नाही. धीर ठेवा, संयमाने वागा. स्वामींकडून तुमच्या आयुष्यात गुणाकारासह आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी double seven double seven comment करा. ज्यांना या संदेशाची गरज आहे त्यांना हा संदेश शेअर करा, त्यामुळे तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल आणि पुढे कर्म सुरू ठेवा. बाळा, मी जाणतो की तुझे स्वप्न मोठे आहे. तू खूप मोठ्या प्रमाणात ते स्वप्न पाहत आहेस. ते पूर्ण करण्यासाठी तुला आपले परिश्रमही तितकेच करावे लागतील आणि मग मोठा विजय प्राप्त होईल. मी तुला तुझ्या ध्येयापर्यंत नेण्यासाठी माझा हात देत आहे. तू नक्कीच त्या ध्येयापर्यंत पोहोचशील. माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुला तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करून देतील. पण निराश राहू नकोस, पुढे चालत राहा, कारण तुझ्यासाठी पुढील जीवनात खूप काही अशा संधी मी देणार आहे. त्यामुळे तुमची आर्थिक प्रगती साध्य होणार आहे. तुम्ही ज्या आर्थिक समस्येने ग्रस्त आहात ती समस्याही काही काळापुरती तुमच्याजवळ होणार आहे. आता मात्र इथून पुढे तुम्हाला ती भस्मसात हो होताना दिसून येईल, कारण माझे आशीर्वाद तुमच्यासाठी येऊन तुम्हाला ते आर्थिक सफलता प्रदान करणार आहेत. त्यामुळे तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी कमतरता भासत होती त्या त्या ठिकाणी विपुल आशीर्वाद प्राप्त होऊन अधिक संपन्नतेचे तुला आशीर्वाद प्राप्त होतील. त्या अधिक संपन्नतेमुळे तुझे अनेक आर्थिक प्रश्न सुटण्यास तुला खूप काही मदत होणार आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड तुला मदत करणार आहे. या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती तुला मदतीसाठी सतत सोबत आहे. बाळा, तू जेव्हा मनापासून देवाचा धावा करतो, देवाचे स्मरण करतो, तेव्हा देव नक्कीच तुला कुठल्या ना कुठल्या मार्गाने मदत करायला येतात. विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, जसा तुझा माझ्यावर विश्वास आहे तसाच या ब्रह्मांडाच्या शक्तीवरही विश्वास ठेव, कारण ही शक्ती तुला ते कार्य पूर्ण करण्यासाठी निरंतर मदत करत आहे. देव म्हणतात, कधी कधी हे ब्रह्मांड तुमची परीक्षाही घेत आहे की तुमचा आमच्यावर किती विश्वास आहे. जेव्हा तुम्ही सिद्ध कराल तेव्हा ते सर्व काही कठीण प्रसंग संपून जातील आणि तुमच्यासाठी सुखाचा, आशीर्वादांचा वर्षाव होईल. स्वामी म्हणतात, बाळा, कधी तुम्हाला जे हवे आहे ते प्रार्थनेने नक्कीच प्राप्त करा, म्हणून प्रार्थना करत राहा, कारण ते आम्ही स्वीकार करतो. स्वामी म्हणतात, बाळा, तू जे काही नजीकच्या काळात प्राप्त करू इच्छितो त्यासाठी जो लागणारा विलंब आहे त्यासाठी घाबरू नकोस, कारण तुला ते नक्कीच प्राप्त होईल असे आशीर्वाद मी तुला देत आहे. बाळा, कधी कधी तुमच्या मनाप्रमाणे काही घडले नाही तर तुम्ही द्वेष आणि राग कोणावर तरी काढू लागतात. मनातून खूप काही संताप होतो, पण ती अवस्था बदला, कारण हे सर्व काही तात्पुरते आहे. जेव्हा तुमची परिस्थिती बदलण्याचे काही सुखद संकेत तुम्हाला प्राप्त होताना दिसतात तेव्हा तुमच्याकडे ते अलगद चमत्कार येऊन तुम्हाला शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केले जात आहे.
तेव्हा तुम्ही या अवस्थेतून बाहेर येणार हे नक्की. देव तुमच्यासाठी जे काही निर्माण करत आहे ती देवाची एक मोठी दिव्य योजना आहे. त्या दिव्य योजनेचे तुम्ही एक भाग आहात, तोही महत्त्वपूर्ण. या ब्रह्मांडातील प्रत्येक शक्ती तुम्हाला सहाय्य करते आहे. जेव्हा तुम्ही अडकलेले स्वतःला प्राप्त करतात, काहीतरी थांबलेले प्राप्त करतात, त्या क्षणाला तुम्हाला ती शक्ती येऊन मदत करते. स्वामी म्हणतात, बाळा, तू या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाही, फार बरे केले, कारण मी आज या रात्रीतून तुझ्या जीवनातून तो अंधकार, ते खूप काही क्लेश दूर करण्यासाठी आलो आहे. आज मी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या जीवनातून जे काही तुला क्लेशपूर्वक आहे ते सर्व काही या रात्रीतून नष्ट करण्यासाठी मी आज आलो आहे. माझी शक्ती आणि माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहेत. तुमचा स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास असेल तर स्वामी माऊली मी तुमचं प्रिय बाळ असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी देवांचे आशीर्वाद कधीकधी सामान्य मनुष्यांच्या विचारांच्या पलीकडे आहेत, तेव्हा निश्चिंत राहा. जर तुम्ही देवाची सेवा करत आहात विश्वासाने आणि श्रद्धापूर्वक अंतकरणाने तुम्ही त्याचे नामजप, ध्यान, चिंतन करत आहात तर खूप काही गोष्टी देवावर सोपवून निश्चिंत राहा, कारण देव तुम्हाला ती मदत नक्कीच देतील. जेव्हा तुम्हाला काही अडलेले वाटते आणि ते कार्य होईल की नाही याची शंका येते, तेव्हा सर्व काही निश्चितपणे स्वामींवर सोपवून निश्चिंत राहा. स्वामींच्या चरणावर तुम्ही चिंता सोडून निश्चिंत राहा की स्वामी सर्व काही पाहत आहेत, ऐकत आहेत, तुम्ही केलेली प्रार्थना स्वीकार करत आहेत. तेव्हा निश्चिंत राहा. देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी कल्याणकारी आणि सुखदायक आहेत, तेव्हा विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ नामाचा जप अधिक करा, त्यामुळे तुम्हाला कधीही हरलेले वाटणार नाही, कधीही एकटे वाटणार नाही. देवाची दिव्य शक्ती तुमच्यासाठी निरंतर कार्य करत आहे. आज जरी तुम्हाला काही कार्य दिसत नसले तरीही पडद्याआड तुमच्यासाठी देवाचे कार्य सतत आणि अखंडरित्या सुरू आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास आहे, स्वामींच्या संदेशांवर विश्वास आहे तर एक लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना हा संदेश नक्की शेअर करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी माऊलींचा हा संदेश जेथे जेथे ऐकला जाईल तेथून या रात्रीतून जी नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होईल. तुमच्या मनातील नकारात्मकता नष्ट होईल आणि सुख, संपत्ती, वैभव, आनंद आणि आरोग्याची प्राप्ती होईल. स्वामीदेव तुम्हाला सदा सुखात ठेवोत हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.